आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. बीड जिल्ह्याच्या गेवराई तालुक्यातील पांगरी येथील सोन्या चांदीचे व्यापारी जगन्नाथ महामुनी यांच्याकडून सोन्या चांदीचे बॅग हिसकावून पसार झालेल्या लुटारूंना गेवराई पोलिसांनी बेड्या ठोकल्या. मिळालेल्या माहितीनुसार या दरोडेखोरांनी सराफ व्यापारी महामुनीचा पाठलाग करत त्यांना लुटले होते. माहिती मिळताच तात्काळ पोलिसांनी तीन चोरट्यासहित स्कॉर्पिओ जीप ताब्यात घेतली, अशी माहिती गेवराई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार बांगड यांनी केली आहे.
आज गेवराई पोलीस स्टेशन अंतर्गत येथील जे एक सोन्याचे व्यापारी आहेत पांडुरंग महामुनी यां हे केकत पांगरी या ठिकाणी बाजारा ठिकाणी जात असताना काही अज्ञात अ, लोकांनी अ, स्कॉर्पिओ सिल्वर रंगाची आडवी लावून त्यांना लूट करण्यात आली अशी मला माहिती मिळाल्यावरून माझे सहकारी अधिकारी ए पी I Janjal आणि ए पी I Lanke साहेबांना मी तात्काळ माहिती देऊन त्या स्पॉट ठिकाणी अ, पाठवलं आणि मी स्वतःही अ, शिरसदेवी या ठिकाणी अ, माझ्या सहकार्य समेत अ, थांबलो. त्यानंतर अ, मिळालेल्या गोपनीय बातमीदारामार्फत अ, तालुक्याचे ए पी I Somnath Narke तसेच अ, माजलगावचे पी I Ketan Rathod साहेब यांना वेगवेगळ्या ठिकाणी नाकाबंदी अ, लावण्याच्या मी फोनद्वारे सूचना दिला. याबाबत मी एल सी बीचे पी I Sable साहेबांना सांगितलं होतं, परंतु माझे जे हे दोन अधिकारी होते ते तालुक्याच्या हद्दीमध्ये जाऊन त्या गाडीचा आणि त्या आरोपीचा पाठलाग करून ती गाडी आणि तिन्ही आरोपी त्यांनी ताब्यात घेतलेले आहेत. पुढील कायदेशीर प्रोसेस चालू आहे.